Hello and welcome everyone. General ॲग्रिकल्चरच्या YouTube चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बघा, आपण गेले 4-5 दिवस झाले कृषी सेवक प्रश्न संच विश्लेषण म्हणजे जे TCS IBPS ज्या एक्झाम घेत आहेत त्यानुसार जे जे काही क्वेश्चन वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारले गेले आहे ते आपण त्याची जी प्रिव्हियस इयर क्वेश्चनची जी सिरीज आहे ती कंटिन्यू करत आहोत. ओके, सध्या आपण जे 2023 मध्ये कृषी सेवक एक्झाम झाल्या होत्या त्यामधले क्वेश्चन आपण इथे डिस्कस करत आहोत. बघा, हे क्वेश्चन जे आहे हे क्वेश्चन आपल्याला कोणत्या कोणत्या एक्झामसाठी कामी येतील, तर बघा तुम्ही नोटिफिकेशन तलाठीबद्दलची नोटिफिकेशन वाचलीच असेल तर येणारी जी तलाठी भरती आहे, ग्रामसेवक असेल, महानगरपालिकेचे उद्यान निरीक्षकचं पद असेल, ओके, then MCRPG CET असेल, कृषी आणि येणारी कृषी सेवक भरती जी आहे, त्यानंतर कृषी विद्यापीठ भरती, तर कृषी विषयक म्हणजे काय ग्रुप बी ग्रुप सीच्या जे काही एक्झाम होतात त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरचे क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतात. आणि आपले तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपले माननीय लाडके मुख्यमंत्री त्यांनी सांगितले आहे की 150 दिवसाचा एक कार्यक्रम आहे, त्यामध्ये मी जास्तीत जास्त नोकर भरती करेल. तर आपलं आता एक म्हणजे आपलं काम काय आहे की एकच मिशन असलं पाहिजे, ते म्हणजे काय की गव्हर्नमेंट जॉब. या पूर्ण जे काही भरती चालू आहेत या भरतीमध्ये आपल्याला 2025 2026 पर्यंत आपल्याला गव्हर्नमेंट जॉब एनीहाऊ मिळालीच पाहिजे. तर बघा, त्यासाठी ज्या कोणती एक्झाम जी आहे तुम्ही बरेचसे मोटिवेशनल स्पीकरचे लेक्चर तुम्ही ऐकले असाल किंवा ते त्याला गेले असाल तर ते सांगतात की प्रिव्हियस इयर क्वेश्चनवरती त्यांचा एक विशेष भर असतो, कारण की त्याने आपल्याला आयडिया येते की क्वेश्चन कशा प्रकारचा येतो, क्वेश्चन कशा प्रकारे हँडल करायचा आणि जे आपला कॉन्सेप्ट आहे तो क्लिअर होऊन जातो. जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहिले, जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल रीड करायला जाता त्यावरती आपण अरे हा हे आपण कुठेतरी रीड केलं होतं आणि यावरती क्वेश्चन हा त्याला आपण एक विशेष लक्ष देतो आणि त्यामुळे काय होते की आपला जो ऑब्जेक्टिव्ह आहे तो रॉंग होण्याचे चान्सेस काय असतात, कमी असतात. ओके, तर चला आपण सुरुवात करूया आपल्या सिरीजला, आपल्या क्वेश्चन्सला. बघा, क्वेश्चन कडे जाण्याच्या अगोदर बघा, जनरल ॲग्रिकल्चरचं हे टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, यावरती नियर अबाउट 10,800 लोक जे आहेत जॉईन आहेत. यामध्ये काय होतं की डेली ऍक्टिव्हिटीज काय राहतात सध्या बघा, इन्सेक्ट मॉर्फॉलॉजी जे आहे, इन्सेक्ट मॉर्फॉलॉजीवरती डेली 20 क्वेश्चन जे आहे या ग्रुपवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे जे या डेली 20 क्वेश्चन जर तुम्हाला सॉल्व्ह करायचे असेल तुम्ही जॉईन करा. 20 क्वेश्चन जे आहे हार्डली तुमच्या 5 मिनिटात सॉल्व्ह होतात. जेव्हा तुम्ही ब्रेक घेता, ओके, की खूप रीड करून झाला आता तर 5 मिनिटाचा ब्रेक घेत असाल, जर तुम्ही या गोष्टीसाठी जर युटिलाइज केला तर कदाचित तुमचे 4 ते 5 मार्क्स इझिली फिक्स होऊ शकतात, ज्याला तुम्हाला वेगळं वेगळं असं टेन्शन घेण्याची गरज नाही. ओके, then हे आपलं जनरल ॲग्रिकल्चरचं यूट्यूब चॅनल आहे. आता ॲग्रिकल्चर असिस्टंटची आपण सिरीज चालू केली. मी तुम्हाला सांगितलं की 5 लेक्चर झाले आहेत, तर हे 5 लेक्चर तुम्ही कुठे बघायचे, तर जनरल ॲग्रिकल्चरचं हे यूट्यूब चॅनल आहे, त्यामध्ये एक प्लेलिस्ट आहे ॲग्रिकल्चर असिस्टंट म्हणून, त्यामध्ये जायचं आणि आपले जे रिमेनिंग लेक्चर आहे ते बघून यायचं. ओके, आणि हे बघा या आता हे जे आपण लेक्चर स्टार्ट करणार आहोत यामध्ये इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह जे आहे TCS ने जे काही क्वेश्चन घेतले आहे, मी सरळ क्वेश्चन पेपर उचलले आहे आणि इथं पोस्ट केलं आहे की ज्यामुळे आपल्याला कळेल की आपला जो आन्सर्स असतात, ओके, ऑप्शन्स असतात ते कशा पद्धतीचे असतात आणि ते आपल्याला कसं कन्फ्यूज करतात. ओके, आणि त्यामधून आपल्याला करेक्ट कसं चूज करायचं आहे, चूज वाईजली जे म्हणतो आपण, जेव्हा आपण ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करतो ते आपल्याला वाईजली कसं चूज करायचे ते आपण डिटेल या व्हिडिओ म्हणजे या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर लेक्चर शेवटपर्यंत बघा. ओके, बघा फर्स्ट क्वेश्चन आहे dash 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 is the physical condition of the soil resulting from the tillage. यामध्ये आपल्याला सरळ काय विचारलं आहे की physical condition of soil after tillage. आता टिलेज बघा, सगळ्यात आधी आपण समजून घेऊ की टिलेज काय, कारण टिलेजवर क्वेश्चन येण्याचे चान्सेस जास्त आहेत. टिलेज म्हणजे काय की मॅनिप्युलेशन ऑफ सॉइल. हे काय आहे? Mechanical manipulation of soil, mechanical manipulation of soil. तर मेकॅनिकल मॅनिप्युलेशन सॉइल आणि आणखी याच्यामध्ये क्वेश्चन काय येऊ शकतो की टिलेजचे फादर कोण आहे, तर फादर कोण आहे? Jethro Tull. Okay, father कोण आहे? Jethro Tull. Tillage हा कोणता वर्ड आहे? अँग्लो सॅक्झॉन वर्ड आहे, अँग्लो सॅक्झॉन वर्ड आहे. जर तुम्हाला टिलेज बद्दल जर पुन्हा ॲग्री रनर्स अकॅडमीचं हे बघा यूट्यूब चॅनल, त्यावरती मी 2 तासाचं एक लेक्चर घेतलेलं आहे ॲग्रोनॉमीचं पूर्ण. त्यामध्ये ऑन सीझन टिलेज काय, ऑफ सीझन टिलेज काय, टिलेजचे किती टाईप पडतात, ते कसं इम्पॉर्टंट आहे, झिरो टिलेज काय, वेगवेगळे कॉन्सेप्ट जे आहेत आणि MPSC जे काही क्वेश्चन्स घेतले आहे, MPSC agree MPSC असेल किंवा ग्रुप बी ग्रुप सी साठी, ग्रुप बी ग्रुप सी ला जे काही क्वेश्चन आले आहे टिलेजवरती ते त्या लेक्चरमध्ये डिटेल असं घेतलेलं आहे. वळूया क्वेश्चन कडे. क्वेश्चन काय विचारलं की physical condition after tillage. Physical condition after tillage, tillage तर होऊ शकणार नाही, म्हणजे ऑप्शन एक तसाच कटला. Then only soil structure, physical condition जे आहे, फिजिकल कंडिशन आयडियल कंडिशन होते. हे सॉइल स्ट्रक्चर काय होते, जर टिलेज केलं तर टिलेज केल्यानंतर काय होते, सॉइल स्ट्रक्चर डिस्टर्ब होते. यांनी विचारलं आपल्याला फिजिकल कंडिशन किंवा आयडियल कंडिशन, तर ते काय असते, जमीन मातीचा पोत म्हणजे काय, टिल्थ.
टिलेज नंतरची जी काही फिजिकल कंडिशन आहे त्याला आपण काय म्हणतो? टिल्थ म्हणतो, टिल्थ म्हणतो. आपला करेक्ट आन्सर काय आहे? Option C. Okay, next question आहे fertilizer having all three primary major nutrients and it is called as. तर बघा, फर्टिलायझर वरती आपण कालच्या सिरीजमध्ये जे आपलं पाचवं लेक्चर आहे त्यामध्ये फर्टिलायझर वरती आपण क्वेश्चन बघितला होता. त्यामध्ये आपल्याला काय विचारलं होतं? स्ट्रेट फर्टिलायझरचं आपल्याला एक्झाम्पल विचारलं होतं कोणतं आहे. ओके, तर याबद्दल आता आपल्याला एक आयडिया आली की फर्टिलायझर वरती क्वेश्चन कोणता येऊ शकतो, त्याचे टाइप्स कोणते आहेत आणि त्याचे एक्झाम्पल. ओके, त्याचे टाइप्स कोणते आहेत आणि एक्झाम्पल एवढं आपल्याला करायचं आहे. तर ऑप्शन मध्ये बघूया की आपल्याला काय विचारलं की थ्री मेजर न्यूट्रिएंट कशामध्ये असतात. ऑप्शन ए आहे बघा स्ट्रेट फर्टिलायझर. कालच आपण बघितलं स्ट्रेट फर्टिलायझर कशाला म्हणायचं, ज्याच्यामध्ये जे प्रायमरी मेजर न्यूट्रिएंट आहेत NPK त्याच्यामधला कोणताही एक सोल न्यूट्रिएंट फक्त प्रेझेंट असेल. काय सोल न्यूट्रिएंट प्रेझेंट असेल त्याला आपण काय म्हणतो? स्ट्रेट फर्टिलायझर म्हणतो. आणि आपल्याला क्वेश्चन मध्ये काय विचारलं आहे की three primary major nutrient. Okay, then option B आहे बघा मिक्स्ड न्यूट्रिएंट, मिक्स फर्टिलायझर. याच्यामध्ये आपण कन्फ्युज होऊ शकतो की हा तीन आपण मिक्स करू, तर तसं नाही. मिक्स्ड फर्टिलायझर मध्ये काय होते की जे फिजिकली मिक्सचर केलं जातं. ओके, फिजिकली मिक्सचर केलं जातं शेतकऱ्याच्या शेतावर. जेव्हा शेतकरी नायट्रोजन म्हणजे आपला युरिया प्लस MOP म्हणजे पोटॅशियम जेव्हा फिजिकली मिक्स करतं तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? मिक्स्ड फर्टिलायझर म्हणत असतो. ओके, त्याला काय म्हणतो आपण? Mixed fertiliser. Option C बघा कम्प्लीट फर्टिलायझर. कम्प्लीट म्हणजे काय की ज्यामध्ये आपले पूर्ण जे प्रायमरी मेजर न्यूट्रिएंट आहेत 3 NPK ते पूर्ण तिन्ही प्रेझेंट असतात, त्याला आपण म्हणतो कम्प्लीट फर्टिलायझर. आणि एक्झॅक्टली आपल्याला क्वेश्चन मध्ये सुद्धा तेच विचारलेलं आहे की कम्प्लीट म्हणजे थ्री प्रायमरी मेजर न्यूट्रिएंट ज्या फर्टिलायझर मध्ये असतात त्याला काय म्हणतात. तर आपण करेक्ट आन्सर काय असेल आपलं? Option C complete fertiliser. आणि बघा कॉम्प्लेक्स फर्टिलायझर म्हणजे काय. आता कॉम्प्लेक्स म्हणजे असं नाही की त्यात 3 or 4 असतील, तसं नाही. तर आपण मिक्स, आता याच्यामध्ये काय आहे मिक्स्ड आणि कॉम्प्लेक्स मध्ये तुम्ही कन्फ्युज होऊ शकता. मिक्स मध्ये आपण बघितलं की physical condition, okay, physically आपण त्याला काय करतो? मिक्स्ड करतो. ओके, फिजिकली मिक्स्ड करतो, N or P, P or K, K or P असं करतो. Okay, whatever it may be. तर कॉम्प्लेक्स फर्टिलायझर मध्ये काय असते की जे आपल्याला सप्लाय करतं, जे ऑलरेडी प्रेझेंट असतं. जसं की आता बघा DAP आहे, DAPचं प्रमाण हे ठरलेलं आहे 18 46 0 0. तर हे आपल्याला 2 मेजर न्यूट्रिएंट प्रोव्हाइड करते, 2 मेजर प्रायमरी न्यूट्रिएंट प्रोव्हाइड करते, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? Complex fertiliser. Example काय आहे? DAP. आता कम्प्लीट फर्टिलायझरचं बघा 10 26 26 असेल, त्याच्यानंतर 18 18 10 असेल, हे काय आहेत? कम्प्लीट फर्टिलायझर आहेत, कारण त्याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजनही दिसत आहे, फॉस्फरसही दिसत आहे आणि पोटॅशियम सुद्धा दिसत आहे. ओके, एवढं कळालं. त्याच्यानंतर आणखी फर्टिलायझर आणखी जर डिटेल असं विचारलं तर आणखी 2 टाईप पडतात, लो अनालिसिस फर्टिलायझर लो अनालिसिस फर्टिलायझर आणि high analysis fertilizer. Okay, low analysis आणि high analysis fertilizer. Low analysis म्हणजे काय की जे न्यूट्रियंट, जे फर्टिलायझर आपल्याला लेस दॅन 25% न्यूट्रियंट प्रोव्हाइड करतो त्याला आपण लो अनालिसिस म्हणतो. आणि हाय अनालिसिस म्हणजे काय की ग्रेटर दॅन 25% जे फर्टिलायझर आपल्याला न्यूट्रियंट प्रोव्हाइड करतो त्याला आपण हाय अनालिसिस म्हणतो. हाय अनालिसिसचं एक्झाम्पल लक्षात ठेवायचं युरिया, कारण याच्यामध्ये किती आहे 46, हा 25 पेक्षा मोठाच आहे, तर याला म्हणायचं हाय अनालिसिस. आणि SSP मध्ये सिंगल सुपर फॉस्फेट किती असतो 16%, म्हणजे 25 पेक्षा काय झालं कमी झालं, म्हणून याला म्हणायचं low analysis fertilizer. Okay, example लक्षात आले, कन्सेप्ट समजला. चला समोर जाऊया. क्वेश्चन आहे बघा ऑर्डर ऑफ राईस वेविल. बघा अगेन क्वेश्चन कशावरती आला, स्टोअर्ड ग्रेन पेस्ट वरती. क्वेश्चन कशावरती आला, स्टोअर्ड ग्रेन पेस्ट वरती. आपण पहिल्या लेक्चर सिरीज पासून पाचव्या लेक्चर सिरीज पर्यंत कंप्लीट बघत आहोत. प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला एक क्वेश्चन तरी हा स्टोअर्ड ग्रेन पेस्ट वरती दिसतो. काय दिसतं, त्याचं सायंटिफिक नेम काय आहे, त्याची ऑर्डर काय आहे, त्याची फॅमिली बद्दल नाही आला म्हणा, त्याचे सायंटिफिक नेम, ऑर्डर, त्याच्यानंतर इंटरनल आहे का एक्सटर्नल फीडर आहे, प्रायमरी आहे का सेकंडरी आहे. तर याची जी PDF आहे ही आपल्या पूर्ण स्टोअर्ड ग्रेन पेस्ट आणि त्याचे जे मॅनेजमेंट आहे त्याची PDF general ॲग्रिकल्चरच्या आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती मी प्रोव्हाइड केली आहे आणि पिन सुद्धा केली आहे. तुम्ही जाऊन ती वाचू शकता, PDF save करू शकता आणि तुम्हाला वाटलं तुम्ही प्रिंटही करू शकता. ओके, यामध्ये आपल्याला काय क्वेश्चन काय विचारलाय, ऑर्डर. ऑर्डर तुम्ही इझिली हे करू शकता. ऑर्डरचं फक्त एवढंच लक्षात ठेवा, ऑर्डर जे आहेत इझिली डिस्टिंग्विश करण्याचे काय आहे की बाबा ज्याच्यामध्ये तुम्हाला बिटल अँड वविल असं दिसेल तेव्हा आपलं करेक्ट आन्सर काय असायला पाहिजे, कोलिओप्टेरा. कोलिओप्टेरा. आणि एक्झॅक्टली आपल्याला इथे काय विचारलं, राईस वविल. वविल काय आहे, कोलिओप्टेरा. करेक्ट आन्सर काय, ऑप्शन बी. बघा आता समजा आता क्वेश्चन कोलिओप्टेरावर आला म्हणून, जर समजा क्वेश्चन लेपिडोप्टेरा ओळखायचं कसं, आता आपण समजलं की वविल आणि बिटल आहे तेव्हा आपण काय म्हणू, तेव्हा आपण आन्सर काय द्यायचं, कोलिओप्टेरा. लेपिडोप्टेरामध्ये जर समजा मॉथ्स असतील, डिफरंट मॉथ्स असेल, बटरफ्लाय असेल, मॉथ्स, बटरफ्लाय आणि स्कीपर, दुसरं काय आहे स्कीपर, तेव्हा त्याची ऑर्डर काय आहे, आपल्याला आन्सर काय द्यायचं आहे, ऑर्डर लेपिडोप्टेरा. होमोप्टेरा हे सब ऑर्डर आहे कशाची, हेमिप्टेराची. ओके, हेमिप्टेरामध्ये जे काही आफिड, जासिड, व्हाईट फ्लाय असेल ते कशामध्ये येतात, हेमिप्टेरामध्ये. ओके, आता हेमिप्टेरामध्ये दोन सब ऑर्डर आहेत, होमोप्टेरा आणि हेटेरोप्टेरा. यावरती क्वेश्चन हा येत असतो बघा. हेटेरोप्टेरा क्वेश्चन हा नाही येत हेटेरोप्टेरा, याच्यामध्ये बग्स वगैरे येतात.
हेटेरोप्टेरामध्ये बग्स येतात आणि होमोप्टेरामध्ये आफिड असेल, जासिड असेल, व्हाईट फ्लाय असेल हे येतात. क्वेश्चन यावरती येतो की फिल्टर चेंबर कुठं प्रेझेंट असतं, फिल्टर चेंबर कशामध्ये प्रेझेंट असतं. बँक ऑफ महाराष्ट्राचा जो पेपर झाला होता, ओके, आणि एक IDBI मध्ये सुद्धा विचारलं होतं की फिल्टर चेंबर कशामध्ये प्रेझेंट असते, तर फिल्टर चेंबर हे प्रेझेंट असते होमोप्टेरामध्ये. कशामध्ये प्रेझेंट असते? होमोप्टेरामध्ये. काय? Filter chamber. Filter chamber जे आहे हा पार्ट आहे, कशाचा पार्ट आहे? एलिमेंटरी कॅनालचा, जो की प्रेझेंट असतो होमोप्टेरा म्हणजे जे सॅप फिडिंग इन्सेक्ट आहे त्यामध्ये प्रेझेंट असतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, write the scientific name of sapota or chiku. Options आहे बघा, ए ॲचारस झापोटा, ऑप्शन बी आहे फायलॅन्थस अम्बलिका, सी आहे सायनारा सेचोमोस आणि डी आहे पास्टिनाका सटायवा. ओके, तर चिकूचं जे नाव आहे ते काय आहे? आचारस झापोटा. सायंटिफिकली आपण त्याला काय म्हणतो? आचारस झापोटा. यावरती आणखी जर डिटेल क्वेश्चन आला तो काय होतो की याचा इम्पॉर्टंट रूट स्टॉक कोणता आहे, कोणता आहे त्याचा रूट स्टॉक? खिरणी. ओके, मालिकरा हेलिक्झांड्रा हा काय आहे त्याचा रूट स्टॉक आहे. Then फायलॅन्थस आंबलिका ज्याला आपण मराठीत काय म्हणतो? आवळा. Then आहे सायनारा सेचोमन. मी आजपर्यंत ही टर्मिनॉलॉजी ऐकली नाही, जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की ही पर्टिक्युलर या या क्रॉपचं सायंटिफिक नेम आहे. Then पॅस्टिनाका सटायवा म्हणजे काय, तर ओवा किंवा अजमोदा आपण ज्याला म्हणतो त्याला म्हणतो पॅस्टिनाका सटायवा. सायंटिफिकली त्याला पॅस्टिनाका सटायवा असं म्हणतात. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, family of sunhemp crop is, आणि ऑप्शन्स आहे A Tiliaceae, B Leguminosae, C Gramineae आणि डी सोलॅनेसी. तर आता फॅमिली कशा लक्षात ठेवा, तर बघा टिलिएसी जी फॅमिली आहे ती टिलिएसी फॅमिली कशाची आहे? जूट आणि फालसा. ओके, इम्पॉर्टंट फॅमिली आहे, यावरती MCR PGCET मध्ये क्वेश्चन नाही आलेला आहे. MCR PGCETचा I think 2015चा की 17चा क्वेश्चन आहे. ओके, टिलियासी वरती क्वेश्चन आलेला आहे. टिलियासी कशाची फॅमिली आहे? जूटची आणि फालसाची. लेग्युमिनसी जी आहे, लेग्युमिनसी मध्ये जनरली काय येतात? पल्स सीड येतात. पल्स सीड म्हणजे काय, त्याला बघा शेंगा येतात. ओके, शेंगा येतात आणि पल्स म्हणजे काय की कडधान्य. जेव्हा ती जी बी आहे ती जी आपण म्हणजे त्यावरती प्रेशर दिला किंवा ती जी फोडली तर त्याच्यामध्ये दोन कॉटिलिडॉन तयार होतात. दोन इक्वल बियामध्ये त्याचं ते काय फोडताना दोन इक्वल याच्यामध्ये ब्रस्ट होते. ओके, त्याला आपण काय म्हणतो? Pulse seed. ते पल्सेस सगळे कशामध्ये येतात? लेग्युमिनसी फॅमिलीमध्ये. एक्झाम्पल काय याला आणखी काय म्हणतो आपण? फॅबॅसी सुद्धा म्हणतो. ओके, फॅबॅसी सुद्धा म्हणतो. आणि सनहेम्प काय आहे तर लेग्युमिनस क्रॉप आहे. ओके, then आहे ग्रामिनी. ग्रामिनीमध्ये काय येतात? सिरियल्स. सिरियल्स म्हणजे काय, ज्याच्यामध्ये ग्रासेसची फॅमिली आहे, याला आपण पोएसी सुद्धा म्हणतो.
पोएसी सुद्धा याला म्हणतात. याच्यामध्ये काय, याच्यामध्ये जर लक्षात ठेवायचं झालं तर कसं लक्षात ठेवायचं की बघा जेव्हा ग्रामिनीचे जे सीड्स असतात त्याला आपण तृणधान्य म्हणतो, ते सीड्स जेव्हा आपण ब्रोक करतो ते काय होतात, छोट्या छोट्या पार्टमध्ये डिवाइड होतात. पल्सेसमध्ये कसे दोन बिया होतात तसे होत नाही. हे काय मोनोकॉटेलिडन असतात, हे डायकॉटेलिडन असतात. ओके, आणि सोलॅनेसीमध्ये बघा, सोलॅनेसीमध्ये काय येतो, पोटॅटो, टोमॅटो, त्याच्यानंतर ब्रिंजल, हे कशामध्ये येतात, सोलॅनेसी फॅमिलीचे मेंबर आहेत. Okay, exam point of view important आहे. आणि सनहेम्प हे जे आहे फायबर क्रॉप आहे. ओके, यावरती आणखी जर क्वेश्चन विचारला, सनहेम्प काय आहे, फायबर क्रॉप आहे. आणखी आपलं ग्रीन मॅन्युरिंग मध्ये सुद्धा यूज होते. Then next question आहे बघा, bunchy top virus is transmitted by. आणि बघा आपण फर्स्ट लेक्चरमध्ये फर्स्ट क्वेश्चन डिस्कस केला होता की जो bunchy top of banana virus आहे हा कुठून इंट्रोड्यूस झाला इंडियामध्ये, तर बघा त्याचा आन्सर काय होतं की श्रीलंकेतून इंट्रोड्यूस झाला आहे. मी तेव्हाच तुम्हाला सांगितलं होतं की जर डिटेल यामध्ये आणखी जर विचारायचं असेल पेपर सेटरला तर तो क्वेश्चन आपल्याला हा विचारू शकतो की याचा ट्रान्समिटिंग वेक्टर काय आहे, आणि आन्सर काय सांगितलं होतं मी तुम्हाला, आफिड. ओके, आता बघा ऑप्शन मध्ये आपण आफिड बघू कुठं आहे, तर ऑप्शन ए आहे बनाना स्केल मॉथ, नाही बनाना स्टेम बोरर नाही. ऑप्शन सी बघा आफिड, हे काय आपलं करेक्ट आन्सर आहे, बनाना वेविल ट्रान्समिट करत नाही. आणि या आफिडचं नाव काय आहे, आता आफिडचं नाव तुम्ही लक्षात ठेवलं असेल Myzus persicae, Aphis gossypii, okay, Aphis species. तर आफिडचं नाव इथं आहे Pentalonia nigronervosa, Pentalonia nigronervosa, okay, Pentalonia nigronervosa. आणखी हा कोणता डिसीज ट्रान्समिट करते, तर जे कार्डॅमॉम आहे. ओके, कार्डॅमॉम मधला काट्टे आणि फुरकी डिसीज, काट्टे अँड फुरकी डिसीज, कोणता डिसीज, काट्टे अँड फुरकी डिसीज जो आहे तो ट्रान्समिट करतो कशामधला, कार्डॅमॉम मधला. आणि बनाना मधला कोणता, bunchy top. Okay, next question कडे वळूया. Leaf curl symptom locally known as churda murda bodke in chilli, it is transmitted by. आणि ऑप्शन्स आहे बघा A aphid, B jassid, C mite आणि डी थ्रिप्स. तर बघा आफिड जे आहे, जे हायेस्ट ट्रान्समिटिंग एजंट कोण आहे, हायेस्ट जर विचारलं आपल्याला हायेस्ट ट्रान्समिटिंग एजंट कोण आहे तर आफिड आहे. ओके, then जासिड जे आहे फायटोप्लाझ्मा, मायकोप्लाझ्मा लाईक ऑर्गॅनिझम जे आहे ते आपण अमॅलो म्हणतो, ते ट्रान्समिट करत असतात. Then जर आपण चिलीची जर गोष्ट केली जनरली किंवा मिरची जी आहे, मिरचीवरचे दोन मेन इम्पॉर्टंट पेस्ट आहेत, कोणते दोन मेन इम्पॉर्टंट पेस्ट आहेत, तर माईट आणि थ्रिप्स. माईट आणि थ्रिप्स यामध्ये आपण खूप कन्फ्युज होतो, पण बघा कन्फ्युजन एका सेकंदामध्ये दूर होते. कसं? तर माईटचे जे आहे, माईटचं इन्फेस्टेशन जे आहे ते लीव्स काय करतो, डाऊनवर्ड करतो. बघा याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल डाऊनवर्ड होतात. आणि थ्रिप्सचे जे आहे लीफ अपवर्ड होतात. बघा याच्यामध्ये अपवर्ड कर्लिंग तुम्हाला दिसून येते, अपवर्ड होतात आणि याला रॅट टेल म्हणतात. ओके, रॅट टेल सिम्पटम जे आहे, चुरडा मुरडा बोडक्या किंवा रॅट टेल सिम्पटम जे आहे हे कशामुळे दिसून येतात, थ्रिप्समुळे. आणि आता सध्या जे इन्व्हेसिव्ह आपलं आंध्र प्रदेश आहे त्यावरती तिथं सध्या ब्लॅक थ्रिप्सचा जो आहे तो अटॅक जास्त दिसून येत आहे. ओके, तर बघा या ज्या थ्रिप्सवरती जे आहे मी डिटेल असं लेक्चर 16 मिनिटाचं एक लेक्चर आहे, तुम्ही जर ते 1.5च्या स्पीडने बघितलं 10 मिनिटात कव्हर होते. चिली थ्रिप्सवरती त्याची पूर्ण लाईफ हिस्ट्री, त्याचं मॅनेजमेंट आणि सिम्पटम आणि डिफरन्स कसा ओळखायचा माईटचा, थ्रिप्सचा, असं डिटेल जे आहे ते लेक्चरमध्ये घेतलं आहे. तुम्ही एक 10 मिनिटात जाऊन तुमचा एक मार्क जो आहे फिक्स करू शकता. मग थ्रिप्समध्ये पूर्ण घेतलाय, कशा प्रकारचे माउथ पार्ट असतात, कशा प्रकारचे विंग्स असतात, त्याची लाईफ हिस्ट्री पूर्ण डिटेल असं घेतलेलं आहे. त्या 10 मिनिटात तुमचा एक मार्क कोणत्याही एक्झाममध्ये जनरल क्वेश्चन झालेला आहे हा, यावर थ्रिप्सवरती क्वेश्चन हा येतच असतो. ओके, then next question आहे बघा, which is the group of plant hormone of IAA. आणि ऑप्शन्स आहे बघा A auxin, B gibberellin, C cytokinin आणि डी NAA. आपल्याला जसं IAA NAA NAA दिसते, आपण ऑप्शन डी टिक करून जातो, but IAA indole acetic acid आणि न्यूक्लियर ॲसिटिक ॲसिड जो आहे हे दोन्ही काय आहेत, हे कशाचे मेंबर आहेत, हे मेंबर आहेत ऑक्झिनचे. कशाचे मेंबर आहेत, ऑक्झिनचे. करेक्ट आन्सर काय आहे, ऑप्शन ए. बघा प्लांट हार्मोन जे आहे ऑक्झिन असेल, जिब्रेलिन असेल, सायटोकायनिन असेल, त्याच्यानंतर ॲबसिसिक ॲसिड असेल, तर हे काय या प्लांट हार्मोनचा रोल जो आहे प्लांटमध्ये काय हे आपल्याला पूर्ण डिटेल असा स्टडी करायचा आहे. जसं NAA आपल्याला फ्रूट सेटिंगला मदत करतो. ओके, कसं प्रत्येक ॲबसिसिक ॲसिड आपल्याला स्ट्रेस हार्मोन म्हणतो, याचा डिटेल जी आहे थोडंसं हाफ पेजच आहे, ते मी तुम्हाला आपलं जे General Agriculture Telegram channel आहे त्यावरती अपलोड करून देईल. ओके, then next question आहे बघा, what is the chemical component is responsible for aroma in fruits. बघा अरोमावरती नेक्स्ट क्वेश्चन आहे ना, कालच आपण सिरीजमध्ये, कालच्या सिरीजमध्ये, कालच्याच लेक्चरमध्ये आपण बघितलं की अरोमा इन ओनियन आणि आज क्वेश्चन आला अरोमा इन फ्रुट्स. तर जनरली फ्रुट्सचा जो अरोमा आहे तो डिपेंड असतो इस्टर्सवरती. डिफरंट इस्टर्स जे आहे इस्टर रिस्पॉन्सिबल असतात पर्टिक्युलर अरोमाला. आणि आपले ऑप्शन्स आहे बघा, A acid, B hydroxylic compound, C ester आणि डी झॅन्थोफिल. तर कन्फ्युज व्हायचं नाही की ॲसिडमुळे येत असेल म्हणून, कारण सगळ्या फ्रुट्समध्ये ॲसिड सुद्धा प्रेझेंट असते. पण करेक्ट आन्सर काय आहे, ऑप्शन सी. आपलं करेक्ट आन्सर काय आहे, ऑप्शन सी इस्टर्स. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, which is the seedless variety of mango? आणि ऑप्शन्स आहे बघा, ए आम्रपाली, बी सिंधू, सी रत्ना आणि डी नीलम. तर सीडलेस व्हरायटी कोणती आहे? सिंधू, जे की डेव्हलप केली आहे BSKKV Dapoli येथे. कुठं कुठं डेव्हलप केली आहे? BSKKV Dapoli येथे. आणि त्याच्यामध्ये जर आणखी एक ऑप्शन असलं बिहार ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी, तर बघा याची डेव्हलपमेंट आणि टेस्टिंग जे आहे BSKKV Dapoli आणि बिहार ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी ह्या दोन युनिव्हर्सिटी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आता आणखी एक क्वेश्चन येऊ शकतो की सिंधू हा क्रॉस कशाचा आहे? हा क्रॉस आहे RA चा. RA म्हणजे काय? तर R म्हणजे रत्ना, A म्हणजे अल्फान्सो, आपला हापूस. ओके, हापूस आणि रत्नाचा काय आहे तो क्रॉस आहे. कोणता? सिंधू. ओके, अशा पद्धतीने जे आहे आजचे जे आपले क्वेश्चन आहे, आज जेवढे आपण क्वेश्चन ठरवले होते त्याचं डिटेल अनालिसिस आपण घेतलेलं आहे. ओके, बघा जर समजा तुम्हाला काही तुमचे सजेशन असतील की बाबा तुमचं फास्ट होत आहे की तुम्ही खूपच हळूहळू घेताय किंवा पर्टिक्युलर या टॉपिकवरती तुम्ही लेक्चर घ्या, तसं तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. किंवा टेलिग्राम वरती आपला एक चॅटचा ग्रुप सुद्धा आहे जो की सर्वांना फ्री आहे, तुम्ही कुणीही मेसेज करू शकता त्याच्यामध्ये, तुम्ही तिथं मला सजेस्ट करू शकता. Then जर समजा तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हां, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. Okay, thank you so much.